वंचित बहुजन आघाडीची अंबड येथे आढावा बैठक संपन्न. नगर परिषद, नगरपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद निवडणुकीबाबत रणनीती रणनीती आखण्यासाठी सतीश मामा खरात यांच्या मार्गदर्शनाखाली बैठक. अंबड शहरातील जालना अंबड रोडवरील हॉटेल वृंदावन येथे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने नगर परिषद, नगरपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद निवडणुकीच्या अनुषंगाने आढावा बैठक पार पडली. या बैठकीत आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसाठी रणनीती ठरवण्यात आली. या बैठकीचे प्रमुख मार्गदर्शन वंचित बहुजन आघाडीचे जालना जिल्हा उपाध्यक्ष सतीश मामा खरात होते. त्यांनी आगामी निवडणुकीमध्ये पक्षाची भूमिका, संघटनात्मक बांधणी आणि कार्यकर्त्यांची जबाबदारी यावर सविस्तर मार्गदर्शन केले. यावेळी बोलताना सतीश खरात व इतर मान्यवर.
वंचित बहुजन आघाडीची अंबड तालुक्यामधली जी भूमिका आहे, अंबड तालुक्यामध्ये एकूण आठ गण आहेत आणि आठ सर्कल असून सोळा गण आहेत आणि अंबड नगर परिषदच्या संदर्भामध्ये अकरा प्रभाग असून बावीस नगरसेवक आणि एक अध्यक्षपदाचा उमेदवार असे एकूण तेवीस उमेदवार या ठिकाणी अंबड तालुक्याच्या रणांगणामध्ये उभा राहणार आहेत. आणि या ठिकाणची जी बैठक घेण्याचं कारण असं आहे की मी आता दोन हजार चोवीसची विधानसभेचे इलेक्शन वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार म्हणून मी या ठिकाणी लढलेलो आहे आणि आमच्यात माझे सहकारी आदरणीय विष्णुकुमार शेळके हे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने घनसावंगी मतदारसंघामध्ये दोन हजार एकोणीसमध्ये ते सुद्धा वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार म्हणून या ठिकाणी लढलेले आहेत. आणि असे आमचे सुभाषरावजी ससाने असतील, गोवर्धन जाधव असतील, आमचे अशोकजी साळवे असतील, ही सर्व जी टीम आहे आमची, हे यांना इलेक्शनचा अतिशय गाढा अनुभव आहे. आणि हा गाढा अनुभव असल्यामुळे आज आमच्याकडचे जे वंचित बहुजन समाजाचे जे कार्यकर्ते आहेत, यामध्ये मराठा समाजाचे असतील, बंजारा समाजाचे असतील, वडर समाजाचे असतील, आमचे विष्णुकुमार शेळके हे महाराष्ट्र लेवलचं कुणब्यांचं संघटन हे चालवतात, त्यांचा सुद्धा अनुभव अतिशय प्रदीर्घ असा आहे. म्हणून या ठिकाणी आम्हाला असं म्हणायचं आहे, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आमच्या या ठिकाणी जे जे उमेदवार, या उमेदवारापैकी आमच्या बरेच गणातून नगरपालिकाच्या याच्यामधून बरेच उमेदवारांनी या ठिकाणी आम्हाला त्यांच्या भावना व्यक्त केल्या. या भावना आम्ही श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर पक्ष कार्यालयापर्यंत आम्ही यांच्या भावना या ठिकाणी हे करू. परंतु या ठिकाणी आम्ही सांगू इच्छितो की जो बी जे पीचा या महाराष्ट्रामध्ये नंगानाच चालू आहे, या शहरामध्ये नंगानाच चालू आहे, हा नंगानाच आम्ही नक्कीच बंद केल्याशिवाय राहणार नाहीत. आणि काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, भाजप ही फक्त बघ्याची भूमिका घेत आहे आणि या शेतकऱ्याचा प्रश्न असतील, या ठिकाणी ओबीसी आरक्षणाचा प्रश्न असेल, अनेक प्रकारे या ठिकाणी महाराष्ट्र एकदम पेटून गेलेला आहे. आणि आरक्षणाचा मुद्दा विशेषतः आपल्या तालुक्यातून वडीगोद्री आंतरवाली इथून हा याचा उगम पावलेला आहे, तो सुद्धा मुद्दा या नगर परिषदमध्ये आम्ही वंचित बहुजन आघाडी नक्कीच वापरणार आहोत. आणि या ठिकाणचा ओबीसी समाज आणि एसी समाज, ओपन समाज हा जो जो वंचित घटक आहे या घटकाला घेऊन आम्ही ये नगर परिषदचं आणि जिल्हा परिषदचं इलेक्शन आम्ही या ठिकाणी पार पाडू. या बैठकीचं खास करून ज्यांनी आयोजन केलं आमचे शहराचे शहराध्यक्ष आदरणीय अशोक भाऊ साळवे, त्याचबरोबर आमचे किशोरजी तुपे यांचं मी या ठिकाणी मनपूर्वक असा आभार मानतो. आणि मी या ठिकाणी एवढंच सांगू इच्छितो की उद्या आदरणीय प्राध्यापक नागोरावजी पांचाळ सर यांच्या अध्यक्षतेखाली जालन्याला आमची पक्षाची जिल्हा कमिटीची बैठक आहे. या बैठकीमध्ये आजचा अहवाल आम्ही उद्या तिथे सादर करणार आहोत. आणि म्हणून या ठिकाणी आमच्या तालुक्यातील सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित झाले, त्याबद्दल मी उमेदवार विधानसभेचा उमेदवार या नात्याने आणि आमचे विष्णुकुमार शेळके, सर्वच आमची टीम सुभाषरावजी ससाने, गोवर्धन जाधव, आप्पासाहेब झाकणे, शेषराव शरणांगत, गणेश जाधव, ॲडव्होकेट शेळके साहेब, आतिश खरात उपाध्यक्ष, या सर्वांचंच मी या ठिकाणी मनपूर्वक असा आभार मानतो. आणि या मिटिंगचा आजचा खरं श्रेय आदरणीय अशोक भाऊ साळवे आणि किशोरजी तुपे यांना देण्यात येणार आहे, कारण ते शहराचे आणि तालुक्याचे मुख्य जबाबदार व्यक्ती आहेत, असं एवढे या ठिकाणी सांगतो आणि थांबतो.
सांगा, तुम्ही वंचित बहुजन आघाडी युतीसोबत एखाद्यासोबत कोणी युती करणार आहे का स्वतंत्र लढणार, त्या संदर्भात आपलं मत काय किंवा आपल्या पक्षाची विचारधारा काय?
आम्ही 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 पहिल्यांदा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांची भूमिका आणि पक्षाची भूमिका एक आहे की जो जो पक्ष बी जे पी सोबत आज अलायन्समध्ये आहे त्या पक्षासोबत आम्ही जाणार नाहीत आणि जे पक्ष आज बाहेर आहेत त्या बाहेरच्या पक्षासोबत आम्ही जाण्याचे आम्ही श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशानुसार आम्ही त्यांच्याशी आमची बोलणी चालू ठेवू, परंतु ते किती प्रतिसाद देतात आणि त्यांनी प्रतिसाद नाही दिला तर आम्ही आमची पूर्ण ताकद पणाला लावून आदरणीय शेळके साहेब, आमचे गोवर्धनजी जाधव, सुभाषरावजी ससाने, आम्ही सर्व जे जुने जाणती जी टीम आहे आमची ही पूर्ण पणाला लावून श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली या वंचित बहुजन आघाडीचं खातं खोलल्याशिवाय राहणार
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं का भाजपला संपवण्यासाठी तुम्ही मित्र पक्षाची मदत घेणार?
शंभर टक्के. कारण भाजप हा एक लोकाचा शत्रू नसून हा भारतीय राज्यघटनेचा शत्रू झालेला आहे आणि या शत्रूला जर उचलायचं असेल तर या ठिकाणचा जो वंचित आणि बहुजन समाजातला जो घटक आहे या घटकाला सोबत घेऊन आम्ही या इलेक्शनचा रणनीती आखणार आहोत.
या संदर्भामध्ये तुम्ही आता आढावा बैठक घेता घेतलीच आहे, तर यासोबत तुम्ही काही मतदारांना काही आवाहन कराल का?
मी या ठिकाणी मतदाराला या ठिकाणी असं आवाहन करल की शत्रू कोण आणि मित्र कोण हे प्रत्येक उमेदवार मतदारांनी ओळखावा. आणि आता उमेदवार हा चांगल्या प्रकारचे जे बी जे पी आणि ज्या पद्धतीने सेना राष्ट्रवादीचा पक्ष फोडून या ठिकाणी सरकार स्थापन केलेलं आहे या मतदाराला सुद्धा समजत आहे. हे दोन्ही एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. म्हणून या ठिकाणी आम्ही वंचित बहुजन आघाडीत यांना न्याय देण्याची भूमिका या ठिकाणी आम्ही करू आणि मतदार आमच्या सोबत निश्चितच आहे हे आम्हाला ठामपणे म्हणायचं.
आपलं नाव?
माझं नाव सतीश खरात, वंचित बहुजन आघाडी जिल्हा उपाध्यक्ष.
आज आमच्या आपल्या अंबड या ठिकाणी जे आढावा बैठक सन्माननीय आमचे सहकारी विधानसभेचे उमेदवार सतीश भाऊ खरात यांच्या मार्गदर्शनाखाली झाली. आज असा निर्धार आम्ही या ठिकाणी केलेला आहे की येणारी ही जी निवडणूक आहे, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, नगर परिषद असेल, या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीचं एक सत्ता संपादनाचा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी घडवून आणणार, या ठिकाणी हे निश्चित झालेलं आहे. आता तुम्ही म्हणताल की बा सत्ता संपादन ज्या करायचं आहे किंवा सत्ता आणायची आहे, तर याचे जे काही पर्याय आहेत ते पर्याय आमच्यासमोर भरपूर आहेत. या ठिकाणी नगर परिषदचा जर विचार जर केला तर जे काही आज सत्तेत नव्हते त्यांची सत्ता लोकांनी बघितलेली आहे. मागील दो दहा वर्षापासून बी जे पीची सत्ता आहे, बी जे पीचाही त्या ठिकाणी लोकांनी बघितलेलं आहे. अंबड शहरातले प्रश्न मिटलेले नाही, अंबड शहरातले प्रश्न वाढत चाललेले आणि ते कसे चाललेत, जनतेचं हित कशात आहे हे आता आम्ही जनतेपर्यंत पोहोचलेलो आहोत. आताच्या आता ह्या काळामध्ये आम्ही पुन्हा निवडणुकीच्या जाहीर प्रोग्राम होण्याच्या अगोदर सुद्धा आम्ही लोकांपर्यंत पोहोचतोय, आमचं कार्य चालू आहे. आणि अशी एक रणनीती, एक चांगला एक जबरदस्त धक्का, मग त्याला असं म्हणता येईल की वा या ठिकाणी विचारलं नंतर निकाल लागल्याच्या नंतर तर एकच समोर येईल की जादूची काडी आम्ही या ठिकाणी या निकाला निकाल आणण्यासाठी, वंचित बहुजन आघाडीची सत्ता आणण्यासाठी जादूची काडी ही ग्रामीण भागातून जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगर परिषदसाठी शहरातून आम्ही चालवणार आणि वंचित बहुजन आघाडीची सत्ता या ठिकाणी प्रस्थापित होईल हा माझा पूर्णपणे विश्वास आहे.
आपलं नाव?
मी विष्णुकुमार शेळके, मी वंचित बहुजन आघाडीचं घनसावंगी विधानसभा मतदारसंघाचा उमेदवार आणि आता सध्या म्हणजे जिल्ह्याचा पदाधिकारी.
तुम्ही म्हणताय सत्ताधारी भाजप असेल की विरोधक राष्ट्रवादी वगैरे वगैरे जे काय असेल, दोघांची सत्ता चाकलेली जनतेनं पाहिलेली आहे. तुम्ही अशी कोणती जादूची कांडी करणार ज्याच्यामुळे लोक तुमच्याकडे आकर्षित राहतात? त्यासाठी तुमचा अजेंडा काय आहे?
प्रश्नच नाही, आम्ही लोकांना सांगणार आहे आज जर तुम्ही बघा ग्रामीण भागामध्ये, आज ग्रामीण भागामध्ये पूर्ण पावसाने काय थैमान घातलंय, शेतकऱ्यांचं फार मोठं नुकसान आहे, त्याच्यावर कोणी बोलत नाहीये. आज शहरामध्ये अनेक अडचणी आहे, शहराबद्दल कोणी त्या अडचणीबद्दल कोणी बोलत नाहीये. सत्ताधारी एकच म्हणतायत की तुम्ही पाच जर सत्ताधारी सत्ताधाऱ्याला जर समजा विरोधी पक्षाने जर कोंडीत पकडलं आणि त्यांची ते कोंडीत आले सापडले तर त्यांच्याकडे एकच उत्तर आज आपल्याला ऐकायला मिळतं सगळ्या याच्याबद्दल, माध्यमावर याच्यावर त्याच्यावर काय ऐकायला मिळतंय की तुम्ही पाठीमागं काय केलं सत्तर वर्षे, कोणी पासष्ट वर्षे, साठ वर्षे, तुम्ही काय केलं ते सांगा. आणि आज जर समजा यांनी सत्ताधाऱ्यांनी जर यांना कोंडीत सापडलं जे विरोधी पक्षातल्या, तर विरोधी पक्षाचं एकच आहे की तुम्ही दहा वर्षांपासून सत्तेत तुम्ही काय केलं, म्हणजे हे फक्त एकमेकावर आरोप करतायत. आणि
म्हणजे तुम्हाला असं म्हणतात सध्या ते कुरघोडीचे राजकारण करताय.
कुरघोडीचं राजकारण करायचं.
धन्यवाद. तुम्ही वंचित बहुजन आघाडीचे शहर अध्यक्ष आहात.
हो,
अं, अंबड शहराकडे तुम्ही कसं पाहता?
अंबड शहराकडं बघण्याचा दृष्टिकोन माझा असं राहील की अंबडचा खरोखर तर पुरं वाटोळं झालेलं आहे. आणि सर्वप्रथम तर सत्ताधाऱ्यांनी, मग ते पूर्वीचे सत्ताधारी असो की ही सत्ताधारी असो, यांनी सर्वांनी मिळून हिळून मिळून खाल्लेलं आहे आणि अंबड शहराचा बट्ट्या बोळ केलेला आहे. तर मी अंबड शहराच्या सर्व तमाम जनतेला विनंती करतो की आपण सत्ताधारी पक्षालाही सत्ता दिली, यापूर्वी सत्तेवर होते त्यालाही तुम्ही सत्ता दिली, पण आमची विनंती राहील की एक वेळेस तुम्ही वंचित बहुजन आघाडीला मतदान करा आणि वंचित बहुजन आघाडीचे बावीसशे बावीस सीट आणि नगराध्यक्षाचं सीट निवडून आणा. नक्कीच आम्ही हे ज्या पद्धतीचं अंबड शहरामध्ये जो कटकारस्थान चालू आहे गुत्तेदारीच्या माध्यमातून, वंचित बहुजन आघाडी शंभर टक्के त्यांचं हे कष्ट कारस्थान संपल्याशिवाय राहणार नाही. मी आपल्यासमोर ही साक्षी देतो आणि थांबतो.